गण गण गणात बोते. जय गजानन. हे प्रिय बाळा, हा संदेश 5 मिनिट पूर्णपणे ऐक, कारण त्यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश बदलल्यास तुम्ही तुमच्यासाठी असलेले महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. जर तुमचा गजानन महाराजांच्या शक्तीवर विश्वास असेल, आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, गजानन महाराजवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. गजानन महाराज म्हणत आहेत, माझ्या बाळा, मी हे जाहीर करतो की लवकर तुझ्या परिस्थितीत चमत्कारिक वळण येईल. आज माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतील. अनअपेक्षित धनाचा लाभ होईल. ते घडेल कारण तुमच्या घरी चमत्कारिक आशीर्वाद येणार आहे. जर तुमचा माऊलीवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला वाटत असलेल्या माऊलीच्या आवडता पदार्थ कमेंटच्या बॉक्समध्ये टाईप करा आणि तुमच्या आनंदाकडे पहा. ज्या काळ्या रात्री तुम्ही तुमचा वेळ घालवत आहात ते लवकर संपेल आणि तुम्हाला आनंद आणि आनंदाचा सूर्य मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे नशीब बदलणार आहे. तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करणार आहात. मी तुमच्यासाठी केलेल्या योजना ऐकून तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्हाला पूर्वीप्रमाणे चांगले आरोग्य, प्रेम, आनंद आणि शांती मिळेल. त्याला तुमच्या जीवनात सर्वोत्तम स्थान देण्यासाठी मी इथे आलो आहे. माझ्या मुला, तयार हो. लवकरच तुला तुझ्या आयुष्यात आनंद मिळेल आणि तुझ्या आयुष्यातही अनपेक्षित सुधारणाचा अनुभव येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कुणी तुझ्याबद्दल कितीही वाईट विचार करू दे, पण तू कधी कुणाचे वाईट करू नकोस, कारण कुणाला तरी दिलेला त्रास आपल्याला दुप्पट फेडावा लागतो. मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढवून घेतले त्यातील एक कणही मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव व बघायला मी आहेस, निश्चिंत राहा.
2024मध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदाच्या शिखरावर असाल. दरम्यान तुमच्या जीवनात अनपेक्षित सुधारणा होतील आणि मी तुमच्यासाठी केलेल्या योजनाचा तुम्ही सहज आनंद घ्याल. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोचाल आणि यासाठी मी स्वतः तुम्हाला मदत करेन. लक्षात ठेवा, माझे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर. मी तुझ्या भक्तीवर अत्यंत प्रसन्न झालो आहे आणि तुला संपत्ती मिळवण्याचे नवीन मार्ग सांगतो. देव म्हणतो की येणारा महिना तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप चांगला जाईल. या महिन्यात देव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला काही संधी देईल ज्या तुम्हाला तुमची संपत्ती मिळवण्यास मदत करतील. देव तुमच्या सर्व दुःखाच्या सुखात रूपांतर करतील. तुमचे सर्व अश्रू आनंदात बदलतील. लवकरच तुम्हाला देवाने पाठवलेले दैवी संकेत प्राप्त होतील. हे वर्ष तुमचेच असणार आहे. या वर्षात किती महिने बाकी आहेत याचा विचार करता या महिन्यात तुम्हाला काही संधी मिळतील ज्या तुम्हाला खूप उंचीवर नेतील. तुम्ही आतापर्यंत देवाकडे जे काही मागितले ते तुम्हाला सर्व मिळेल. तुमच्या इच्छा ना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी श्री गजानन महाराज टाईप करा. देव म्हणतं, आई, मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुम्ही ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात प्रगती कराल. तिकडे तुमच्यासाठी अशा संधी असतील ज्या ह्या अगोदर कधीही तुम्ही पाहिल्या नसतील. या गुणवत्तेसाठी इतर लोक तुम्हाला चांगले ओळखतील आणि त्याला तुमच्यासोबत काम करायला आवडेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट केलेत ते तुम्ही निश्चितपणे साध्य कराल. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि मी तुम्हाला दाखवत असलेल्या मार्गावर जा. जर तुमच्या आयुष्यात अशी कोणतीही परिस्थिती आली जी तुम्हाला पुन्हा मागे ढकलत असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीला घाबरण्याची गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार करत आहे. त्या नव्या वाटेवर चालण्यासाठी थोडा संयम असायला हवा, माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी, कारण तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या योजना सर्वोत्तम आणि सर्वात महत्त्वाच्या आहेत. तुमच्या यशासाठी मी पडद्यामागे काम करत आहे आणि तुम्हाला या प्रवासात आवश्यक असलेली प्रत्येक संसाधने पुरवत आहे. नेहमी माझ्यासोबत राहण्यासाठी देव माझा साथीदार आहे असे टाईप करा.
माझ्या मुला, तुला तुझ्या आयुष्यात प्रगती साधायची असेल तर तुझ्या आयुष्यातून लोभ कायमचा काढून टाक. नेहमी लक्षात ठेव, लोकांनी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीवरून सोडले तरी तुमचा देव तुम्हाला कधीच सोडत नाही. तो तुम्हाला प्रत्येक वाईट परिस्थितीत आणि प्रत्येक चांगल्या परिस्थितीत साथ देतो. जर कोणी तुम्हाला इजा करण्याचा प्रयत्न केला तर मी त्या व्यक्तीचा हेतू नष्ट करीन. ज्याने तुम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला आहे त्याने नेहमीच त्याची शिक्षा भोगली आहे. अभिनंदन. लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात एक वेळ अनुभवाल जी तुम्हाला विपुलता, प्रेम, यश, आनंद, समृद्धी देईल. जेव्हा तुम्ही मला आठवण कराल तेव्हा मी तुमच्या मदतीसाठी नक्कीच येईल आणि योग्य वेळी तुम्हाला योग्य मार्गदर्शन देईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या भक्तीसागर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय गजानन. गण गण गणात बोते.